बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे गुरुवारी दोन बलात्काराच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. एका घटनेमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याने महिला पोलीस कर्मचाऱ्यावर अत्याचार केलेला आहे, तर दुसऱ्या घटनेमध्ये एका घटस्फोटित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत असलेल्या एका जवानाने बलात्कार केल्याचा आरोप महिलेने केलेला आहे. या दोन्ही घटनांमध्ये पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. प्राप्त माहितीनुसार अमरावती येथील रहिवासी तथा फिर्यादी असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने तिच्या पतीसह येऊन शेगाव येथील शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी पोलीस शिपाई आकाश वाघमारे हा रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला येथे कार्यरत आहे. फिर्यादी महिला पोलीस व आरोपी पोलीस शिपाई याने एकाच बॅचमध्ये पोलीस दलामध्ये आपले प्रशिक्षण घेतलेले असल्यामुळे त्यांची एकमेकांशी ओळख होती. डिसेंबर 2021 या महिन्यामध्ये एके दिवशी आरोपी पोलीस शिपाई आकाश वाघमारे याने फिर्यादी महिला पोलीस कर्मचारी यांना फोन करून तुझ्याशी मला एका प्रकरणात बोलायचे आहे असे सांगून शेगाव येथे बोलावून घेतले. आरोपीच्या बोलावण्यावरून फिर्यादी महिला शेगावी आल्यानंतर आरोपीने तिला शहरातील एका लॉजमध्ये नेले. तेथे आरोपीने फिर्यादी महिलेसोबत जबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले व जबरीने अत्याचार केला. या बाबतीत कुठेही वाच्यता केल्यास जीवाने ठार मारून टाकीन अशी धमकीसुद्धा दिली. शेगाव पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 376, 377 व 506 नुसार गुन्हा दाखल केलेला असून घटनेचा पुढील तपास API Gautam Ingale हे करीत आहेत. तर दुसऱ्या घटनेमध्ये एका घटस्फोटित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार पीडितेने 1 जून रोजी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली आहे. हा आरोपी सैन्य दलामध्ये नोकरीवर आहे. अत्याचारासंदर्भात 26 वर्षीय घटस्फोटित महिलेने शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी आशिष परदेशी राहणार एकफळ येथील रहिवासी असून सद्यस्थितीमध्ये तो सैन्य दलामध्ये नोकरी करीत आहे. तुझ्याशी लग्न करतो असे म्हणून आरोपीने पीडितेशी संबंध प्रस्थापित केले. मात्र त्यानंतर आरोपीने फिर्यादीस लग्नास नकार दिल्याने फिर्यादीचे भावाने आरोपीला फोनवरून विचारणा केली असता मी लग्न करीत नाही, तुझ्याच्याने जे होईल ते करून घे अशी धमकी देऊन शिवीगाळ केली. त्यामुळे या आरोपीविरुद्ध सुद्धा भारतीय दंडविधानाच्या 376, 376(2), 507 अत्याचार प्रतिबंधक अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अभिनव त्यागी मलकापूर यांच्याकडे सोपविण्यात आला आहे.
SHEGAON शहर पुलिस स्टेशन में एक 32 साल की फिरियादी ने फरियाद दी है कि एक आकाश वाघमारे नाम का आदमी है, जिसने उनको धोखा देकर SHEGAON शहर बुलाया और उनका जबरी संभोग किया है. तो इस संदर्भ में SHEGAON शहर पुलिस स्टेशन में 376, 377 आणि 506 के अंतर्गत गुन्हा दाखिल झालेला आहे. तपास चालू आहे. उसमें जो फिरियादी, उनका कहना है कि जो आरोपी है वो पुलिस दल में काम करता है, लेकिन इसकी अभी चौकसी चालू है और जैसे ही उसका पता, उसकी लोकेशन मिलेगी, हम उसको अटक करेंगे. 1 तारीख को SHEGAON ग्रामीण पुलिस स्टेशन में 26 साल की एक फिरियादी आई और उन्होंने माहिती दी कि आशीष कुमार नाम का एक आरोपी, मतलब एक आदमी है, जिसने उनसे पहचान हुई और उसने शादी का प्रॉमिस करके उनका संभोग किया, जिस वजह से वो गर्भवती हुई और उनको एक बच्चा हुआ. लेकिन जो अब आरोपी है, वो अब उनसे शादी करने को तैयार नहीं है. तो इसमें 376 के अंतर्गत गुन्हा दाखिल हो गया है SHEGAON ग्रामीण पुलिस स्टेशन में और इसकी तपास चालू है. आरोपी की माहिती अभी नहीं है कि आरोपी करंट लोकेशन क्या है. आरोपी लोकल नहीं है. ऐसा है कि आरोपी शायद मध्य प्रदेश में काम करता है, तो उसकी हम लोकेशन ले रहे हैं और फिर उसको अटक करेंगे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.